हाय, नमस्कार मित्रांनो, Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर दोन दिवस झाले खूप छान पाऊस पडलेला आहे आणि आता आम्ही सुरू करणार आहोत ती म्हणजे पेरणी.
तर पेरणीला आता सुरुवातच करणार आहोत. पहिला आदर आमचा झाला, पण तेवढ्या ट्रॅक्टर येऊन दाराशी उभं राहिलं आणि मग काय आमच्या दोघांची गडबडच सुरू झाली. पटापट आम्ही तिकडलं शेत साफ करून दिलं, तोपर्यंत त्यांनी ट्रॅक्टर फिरवलं. ट्रॅक्टरचा आणि माझा आवाज आता एक होतोय, तर तुम्ही समजू शकता. आणि मिस्टर खूप जोराजोरात सगळं काढायला लागले. आम्ही पहिला आदर करताना अगदी निवांत असं छान हो सावकाश केलं, पण आता ट्रॅक्टरवाल्यांनी लगेच तिकडे ट्रॅक्टर लावल्यामुळे आम्हाला हा आदर पण स्वच्छ करून ठेवावा लागेल, कारण लगेच तो इथे येईल आता ट्रॅक्टर घेऊन. आणि आम्हाला आत्ताच भात पेरणीसुद्धा लगेच सुरू करायची आहे, तर आजच पेरायचं आहे, त्याच्यामुळे खूप गडबड झाली. आणि तुम्ही आता बघू शकता त्यांनी इथलं पण हे सुद्धा शेत स्वच्छ झालेलं आहे आणि उखळून दोन्ही शेतं तयार आहेत पेरणीसाठी आता. तर आम्ही आता सुरुवातच करतो की पेरून टाकतो. संध्याकाळ होत आलेली आहे, पण छान उखळून काढून झाल्यामुळे लगेच पेरून घेतो. म्हणजे संध्याकाळच्या पावसा पाऊस आलाच तर छान असं मस्त होईल. आणि उखळलेलं शेत असल्यामुळे लगेच आता पेरणं योग्य राहील. त्याच्यामुळे मिस्टर गेलेले आहेत माझे भात आणायला, तोपर्यंत मी सगळ्या काड्या काढून घेतल्या, त्याच्यातल्या काही गोष्टी होत्या त्या काढल्या आणि आता आम्ही सुरू करतोय ती म्हणजे पेरणी. तुम्ही केली की नाही नक्कीच सांगा. छान काळ्या काळ्या मातीत माझे मिस्टर लागले पेरायला. आम्ही राशी पूनम भात टाकलेला आहे. गेल्या वर्षी वेगळं होतं, त्यात पण मग थोडंसं आम्ही बाहेरून पण रोप आणलेलं होतं एका संस्थेतून, कर्जत तीन म्हणून, छान होतं ते सुद्धा. अगदी संध्याकाळ सहा वाजत आलेली आहेत आणि पटापट हे सगळं भात टाकून त्याला सगळं सारून आणि पूर्ण करायचं आहे दोन शेतं. तर बघूया, हे बघा तुम्ही भात बघू शकता, छान पेरलेला आहे. तुमच्याकडे भाताची लागवड कशी केली जाते किंवा भात वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा लावलं जातं, दोरी घेऊन पण लावतात काही जण, अगदी भातच तसं टाकून. आम्ही असं पेरतो आणि मग ते खणून काढतो आणि मग चिखलात नेऊन लावतो. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे कोणती आहे नक्कीच सांगा आम्हाला. आणि कसा वाटला व्हिडिओ तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही वाट बघतील. हम्म.
दोन्ही मुलं छान आंघोळ वगैरे झाली.
नमस्कार मित्रांनो, आमच्या शेताची आज पेरणी पूर्ण झाली आणि त्याच्यावर आता आई जरासं मातीचं थर टाकते आणि तिकडे बाबा पेरत आहेत.
तुम्ही तिकडे बघितलं छान
तुम्ही तिकडे बघितलंच, आमचं ते दुसरं शेत आहे छोटंसंच, ते आम्ही स- साफ केलं आणि इकडे आम्ही ट्रॅक्टर फिरवून पण घेतला आणि इकडची पेरणी झाली.
अजून तिकडे बाकी आहे.
अजून तिकडचं बाकी आहे. बाबा तिकडे मस्त पेरत आहेत. ते छोटं शेत आहे, तिकडे पेरतात आणि इकडे पेरतात.
दिसते का मी क्लिअर?
हां, आईने अर्धा अर्धा शेत हे करून घेतलेलं आहे.
वाटतं आहे.
थकलीच वाटतं आई. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही पुढचा व्हिडिओ कोणता टाकू, कसा टाकू, तुमच्या आवडीचा कोणता व्हिडिओ आहे तो मला नक्की सांगा. बाय.